आपण बघितलं असाल की महाराष्ट्रामध्ये जो सावळा गोंधळ चालू आहे, खरं म्हटलं तर तुम्ही मी सख्खे भाऊ आणि सगळं आपण वाटून खाऊ, ही यांची भूमिका आहे. आणि सत्तेसाठी काय पण, कुठल्या पण, काय पण अशा प्रकारची ह्या सरकारच्या माध्यमातून किंवा ह्या शिवसेना म्हणा, भाजप म्हणा किंवा अजित पवारांचे राष्ट्रवादी म्हणा, यांची रस्सीखेच जी आपसात चालू आहे. आपण बघितलं असाल की फोडाफोडीचं राजकारण, तोडातोडीचं राजकारण, शेवटी भगवान के घर में देर है अंधेर नहीं. तुम्ही जसं पेराल तसंच उगेल. निश्चित आता ह्या महापालिकेमध्ये आपण बघितलं असाल की यांची रणनीती, यांची दादागिरी, यांचं असलेलं सगळ्या गोष्टीचं जे लोक जनतेवरती दडपण, जनता ह्या गोष्टीला कंटाळलेली आहे. जनता काहीतरी म वेगळं काहीतरी विचारत आहे आणि निश्चित रूपमध्ये यांचं जे खांजट जे काय चाललेलं आहे, जनता याच्यावरती खूप कंटाळली आहे आणि जनतेला नवीन काहीतरी पर्याय हवा आहे. म्हणून मी मागेच सांगितलं की KALYAN डोंबिवली महापालिका महापालिकेवरती आम्ही महाविकास आघाडीचा झेंडा फडकावू. आम्ही निश्चितपणे आमची बोलणी चालू आहे. तसे तर माझी स्वबळाची देखील जरी असेल तरी मी काँग्रेसचे शंभर उमेदवार आहेत झेटीच माझ्याकडे प्रत्येक सक्षम आहेत. परंतु ह्या राक्षसांना जर गाडायचं असेल तर सर्वांना सोबत घेऊन, एकत्र घेऊन महाविकास आघाड आघाडी होऊन या राक्षसांना गाडावं अशी माझी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष या नात्याने माझी स्वतःची वैयक्तिक मत आहे. निश्चितपणे काही गोष्टी सामंजस्य केलं जर सर्वांना एकत्र घेऊन गुण्यागोविंदाने जर कुठली गोष्ट केली, लोकांना बदल हवा आहे. जनतेला काय अपेक्षित आहे हे पहिले विचार करावं. प्रत्येकाला वाटतं आपला पक्ष बळकट करावं, आपल्या पक्षाचं नाव सगळीकडे व्हावं, पक्षाचं चिन्ह सगळीकडे जावं, परंतु जनतेच्या मनात काय आहे हे विचार करून पुढची राजनीती ठरवावी असं माझं वैयक्तिक मत आहे.